नमस्कार मैत्रिणींनो, मी आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, हे जे हे जे ब्लाऊज आहे तर हे ब्लाऊज आहे ते बोटनेकचं ब्लाऊज मला शिवायचं आहे. आणि इथे बघा, हे बोटनेकच्या ब्लाऊजचं जे शोल्डर आहे ते किती घ्यायचं. बरेचसे कस्टमरच्या असं कंप्लेंट असतात की जी ब्लाऊज आहे बोटनेकचं ते खांद्याला फिट होतं किंवा बघा जी बाही आहे ती वर चढतं. तर इथे बघा, ते बाही वर चढणार नाही आणि खांद्याला पण इथे फिट होणार नाही. तर ही ट्रिक्स तुम्ही नक्की वापरून बघा, जेणेकरून तुमच्या पण कस्टमरचे किंवा तुम्हाला जर तुमचं स्वतःचं ब्लाऊज शिवायचं असेल तर ही तुम्हाला हे अगदी योग्य पद्धतीने आणि बघा फिटिंगसुद्धा मस्त अशी परफेक्ट बसणार आहे. तर हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हालासुद्धा अशाच प्रकारचं जर गळ्याचं गळा शिवायचा असेल बोटनेकचा तर तुम्हीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि ही ट्रिक्स माझी वापरून तुम्ही शिवू शकता. तर इथे बघा, इथे मी सर्वात आधी बघा हा जो गळा आहे तर मी इथे आतमधला गळा शिवून घेतलेला आहे. त्यानंतर वरचा जो बोटनेकचा गळा आहे तर इथे बघा बोटनेकचा गळा मी इथे आकार करून घेतलेला आहे. त्यानंतर तो कट करून घेतलेला आहे. आता हे जे आतमधला जो गळा आहे तो मी इथे सहा इंचचा घेतलेला आहे आणि सहा इंचचा घेऊन बघा अशा प्रकारे शिलाई करून घेतलेली आहे आणि जो तो कापड आहे आतमधला तो कट करून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी हा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे छोटे छोटे आपल्याला कैचीने छोटे छोटे कट्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून तो सरळ साईडने आपण हे केल्यानंतर तो म्हटल्यानंतर अजिबात तिथे प्लेट्स वगैरे पडणार नाही, अगदी मस्त अशी फिनिशिंग त्या गळ्याला येणार आहे. तर हा जो गळा आहे तर हा बोटनेकचा गळा आहे. तर इथे बघा वरच्या साईडने बघा इथे वरच्या साईडने सुद्धा मी इथे शोल्डर किती घेतलेला आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे बघा आता हे जो गळा आहे मी सरळ साईडने दुमडून घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे मस्त असा गळा तयार झालेला आहे. त्यानंतर वरच्या साईडचं जे शोल्डर आहे ते मी किती घेतलेलं आहे तर इथे बघा जे ह्या ब्लाऊजचं शोल्डर आहे ते चौदा इंच आहे टोटल. तर त्याचा हाफ मी इथे सात इंच घेऊन बघा शोल्डर जसं सात इंच हाफ जेवढं आहे तेवढंच आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. तर मी इथे बघा चौदा इंच शोल्डर आहे तर त्याच्या हाफमध्ये अर्ध सात इंच घेतलेलं आहे आणि सात इंच शोल्डर घेऊन बघा बघा इथे खालच्या साईडने मी इथे जी गळ्याची लांबी आहे ती साडेतीन इंच घेतलेली आहे आणि गळ्याचं अंतरसुद्धा साडेतीन इंच घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी बोटनेकचा हा गळा कट केलेला आहे आणि आतमधून डिझाईनसुद्धा इथे लावून घेत आहे. आता इथे बघा हे जे जे आपण ही जे वरचं जेवढं अंतर असते शोल्डरचं किंवा ते गळ्यासाठी आपण जे कट करतो तेवढंच अंतर खालची जी डिझाईन्स आहे त्याला घ्यायचं असतं. तर मी ते साडेतीन इंचच खालचं पण अंतर घेतलेलं आहे आणि गळ्याची लांबी सहा इंच घेतलेली आहे. आणि जे वरच्या साईडने जी मी इथे बघा इथे एक्स्ट्रा कापड इथे ठेवलेला आहे तो एक इंच आपल्याला कापड ठेवायचा आहे. तर मी इथे दोरी वगैरे अटॅच करणार नाही आहे, तर मी इथे कापडच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तर आता इथे बघा जो बोटनेकचा गळा आहे त्याला पण शिलाई करून घ्यायची आहे आणि इथे मी इथे गोल्डनची पायपिंग आहे ती इथे वापरणार आहे.
तर हे बघा, हे जे ब्लाऊज आहे हे प्रिंटेड ब्लाऊज आहे आणि हे प्रिंटेड ब्लाऊजचं बघा बोटनेकचा गळा अतिशय सुंदर दिसतो, म्हणून मी इथे हे बोटनेकचा गळा इथे शिवत आहे. आणि हे जे हे माझं कस्टमरचं लग्नाच्या साडीवरचं एका लग्नाचे जे ब्लाऊज द्यायचे आहे त्यामधलंच एक ब्लाऊज आहे. तर मी इथे बघा अशा प्रकारे ते शिवत आहे. तर आणि हे जे ब्लाऊज आहे तर त्या कस्टमरनी बघा हे मी शिवल्यानंतर ते त्यांनी घेऊन पण गेलेले आहे. आता हे मी तुमच्यासोबत व्हिडिओ नंतर शेअर करत आहे. तर हे जे ब्लाऊज आहे त्या कस्टमरला एकदम परफेक्ट असं फिटिंगला बसलेलं आहे आणि त्या कस्टमरनी त्या ब्लाऊजची तारीफसुद्धा केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे जर अगदी सोप्या पद्धतीने ही जर ट्रिक्स वापरून आपण हे जे ब्लाऊज शिवलं तर फिटिंगलासुद्धा व्यवस्थित बसतं. तर एकदम असं परफेक्ट असं हे ब्लाऊज फिटिंगला त्या कस्टमरला बसलेलं आहे. तर इथे बघा, म्हणून मला असं वाटलं की तुमच्यासोबत हे जे ब्लाऊजचे डिझाईन्स आहे नक्की शेअर करावे. तर मी इथे तुमच्यासोबत हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे बघा अगदी सोप्या पद्धतीने बघा मस्त अशी गोल्डन पायपिंगसुद्धा इथे आलेली आहे. आता बघा खालच्या साईडने जर तुम्हाला पायपिंग हवी असेल किंवा आता या कस्टमरने मला खालच्या साईडने पण पायपिंग डिझाईनला करायला सांगितली होती, म्हणून मी इथे खालच्या साईडने पण पायपिंग करून घेत आहे. तर ही पण पायपिंग आपल्याला डबल फोल्ड करून काप गोल्डन कापड घ्यायचं आहे आणि जशा प्रकारे गळा दिलेला आहे तशाच प्रकारे लावून घ्यायचे आहे आणि अजिबात आपल्याला इथे ओढ ओढायची नाही आहे पट्टी. आणि इथे बघा अशा प्रकारे मी इथे सुद्धा ही गोल्डन पायपिंग करून घेत आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम पटकन असा हा दहा मिनिटात हा गळा इथे तयार होणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे जे ब्लाऊज आहे तर हे एका साडीवरचं कस्टमरचं ब्लाऊज आहे. तर ती ते मी इथे शिवत आहे. आता इथे बघा हे जे ब्लाऊज आहे तर या ब्लाऊजबरोबर मला याच कस्टमरचे अजून दहा पण दहा ब्लाऊज शिवायला आलेले आहे, कारण की लग्न आहे, लग्नामुळे त्या कस्टमरने मा सगळे ब्लाऊज माझ्याकडे शिवायला आणलेले आहे. तर अजूनसुद्धा मला हे जे ब्लाऊजची फिटिंग छान बसल्यामुळे अजून या याच पद्धतीचे किंवा लग्न जे शालूवरचे वगैरे लग्नाचे ब्लाऊजसुद्धा शिवायला आलेले आहे. तर ते पण कशा प्रकारे शिवायचे आहे ते पण सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर इथे बघा हे जे ब्लाऊज आहे तर अशा प्रकारे बघा हे जे ब्लाऊज आहे त्याची फिटिंग त्या कस्टमरने बघितली आणि मला पुन्हा अजून त्याच कस्टमरचे ब्लाऊज शिवायला आले. तर बघा मैत्रिणींनो, जर ब्लाऊजची फिटिंग जर छान बसली आणि कस्टमरला जर ती ब्लाऊजची डिझाईन्स किंवा फिटिंग आवडली तर आपल्याकडे कस्टमर न पुन्हा अजून ब्लाऊज शिवायला आणतं. तर इथे बघा अशा प्रकारे बघा मी छान प्रकारे अशी डिझाईन्स इथे तयार केलेली आहे. तर बघा मस्त अशी फिनिशिंग या ब्लाऊजला आलेली आहे, गळा पण छान बसलेला आहे. आता खालच्या साईडने मी इथे दोन टक्स करून घेत आहे आणि इथे खालच्या साईडने जी कमरपट्टी आहे ती लावून घ्यायची आहे. आणि हे टक्स आपल्याला बघा वर वरून पाच इंचावर घ्यायचे आहे आणि खालच्या साईडने मी चार चार इंच अंतर सोडून घेतलेलं आहे.
तर बघा अशा प्रकारे बघा इथे दोन्ही टक्स करून घ्यायचे आहे आणि हे टक्स आपल्याला यासाठी करायचे असतात किंवा जे ब्लाऊज आहे ते म्हणजे पाठीमागच्या भागाने वर जायला नको किंवा ते को टोक यायला नको ब्लाऊजला मागच्या साईडने, म्हणून इथे आपल्याला हे टक्स करून घ्यायचे असतं. तर मी इथे बघा अशा प्रकारे हे दोन टक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर जी कंबरपट्टी आहे तिथे दोन इंचची मी इथे कंबरपट्टीची पट्टी इथे जी कॉटनचं अस्तर असतं त्याची घेतलेली आहे आणि ते फोल्ड करून ते नंतर मी तुरपाई करून घेणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम परफेक्ट असा इथे गळा मी इथे तयार केलेला आहे. आणि जे शोल्डर आहे ते शोल्डर पण मी इथे किती घेतलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. आता इथे बघा हे जे वरच्या साईडने जी जी प्लेन पट्टी दिसते आहे जी म्हणजे मी इथे कापड ठेवलेलं आहे तिथे एक बटनसुद्धा मी अटॅच करून घेणार आहे. जे इथे स्टोनची इथे जे पॅच आहे छोटं ते मी इथे लावून घेणार आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आणि मस्त असा हा गळा मी इथे दहा मिनिटात हा तयार केलेला आहे. तर तुम्हाला बघा तुम्हालासुद्धा अशाच प्रकारचे जर प्रिंटेड जर ब्लाऊज असेल तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे गळा शिवू शकता आणि गळा एकदम परफेक्ट असा फिटिंगलासुद्धा बसलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो अशा प्रकारे हा जो गळा आहे मी इथे शिवलेला आहे. तर कसा वाटला हा गळा मला कॉमेंट करून नक्की सांगाल. माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. आणि तुम्हाला जर अशा प्रकारे ब्लाऊजची डिझाईन शिवायची असेल तर तुम्हीसुद्धा नक्की शिवून बघा. फिटिंग कशी झाली किंवा फिटिंगला कसं बसलं कॉमेंट करून मला नक्की सांगाल. धन्यवाद.